बातमी आहे जळगावमधून. जळगावात चारचाकीने 5 महिलांना उडवल्याची माहिती समोर येते. या अपघातात वृद्धेचा मृत्यू झाला. जळगावात चारचाकीने उडवला आहे, वृद्धेचा मृत्यू झाला. जमावाकडून वाहन चालकाला चोप देण्यात आलाय. 5 महिलांना उडवण्यात आलंय. जळगावातील धक्कादायक माहिती, यामध्ये एका वृद्ध महिलेचा मृत्यू झालाय. जमावाकडून वाहन चालकाला चोप देण्यात आलाय.
MIDC police station हद्दीमधील रामेश्वर कॉलनी मेरून परिसरात आज सायंकाळी 6:15च्या सुमारास एक अपघात घडलेला आहे. त्यातील जो वाहन वापरलेलं होतं, वाहन होतं होंडा सिटी कार, तिचा नंबर होता MH 05 AS 0574. त्यावरील चालक पवन कैलास पाटील, वय 25 वर्ष, हा त्या कॉलनीतून जात असताना त्याचा गाडीवरील कंट्रोल सुटला आणि ब्रेक दाबण्याच्या ऐवजी त्याच्याकडून एक्सिलेटर दाबल्या गेल्यामुळे हा अपघात घडलेला आहे.